बघा आमचं दुकान. मी तुम्हाला दुकानाचा व्हिडिओ करून दाखवते आज आमचं दुकान कसं आहे ते. सासूबाई बसल्यात आमच्या इथं. असं बसायला बाकडे केलेत बाहेर. इथं
तुला वाढवायचं सांगायचं मग.
इथं केबिन आहे ह्यांचं. माझे मिस्टर बसतात, आता बाहेर गेलेत. ही ह्यांचं केबिन माझ्या मिस्टरांचं. ही माझ्या मिस्टरांचं केबिन आहे. ते बाहेर गेलेत आता सध्या. हे बघा, असं स्टुडिओ आहे सगळं. ही लाईटी वगैरे
आमचं सगळं आतमधलं स्टुडिओ, ह्या अशा लाईटी इथं.
आणि
हे बघा.
स्टुडिओ कसं वाटतंय आमचं नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करा. नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि म्हणजे तुम्हाला माझे व्हिडिओ दिसतील सगळे. हे अशा लाईटीत सगळ्या.
चालले बाय बाबा, उघडच आहे ते.
ते चेंजिंग रूम आहे हे. हे बघा, चेंजिंग रूममध्ये फॅन वगैरे सगळे. इथे चेंजिंग रूममध्ये आरसा आहे.
उघडं का गं ठेवलं मग?
याच्यात माघारी माघारी येतो म्हणले ना.
हा. माघारी यायचाय व्हय? चालत गेला का तो दाना गेलाय?
हे आमच्या कॅमेऱ्याच्या बॅगी वगैरे सगळं सामान ठेवण्यासाठी आम्ही इथं कप्पे केलेत असे. हे असे सगळं व्यवस्थित सामान बसतं. आणि इथं फोटोचं पण ड्रावर पण केलं तिथे आपण. हे असे पण वस्तू सगळ्या ठेवतात. हे बघा, ह्याच्यात आहेत वस्तू. ह्याच्यामध्ये ठेवलेत असे साज वगैरे. आणि हे ड्रावरमध्ये पण असे पडदे वगैरे ठेवले तर वायरी. आणि हे बघा, असे कॅमेऱ्याच्या बॅगी ठेवल्या.
आमचं दुकान स्टुडिओ आहे मोठंही. इकडं असं शोकेस लावलेलं आहे आम्ही. हे बघा, असे असे डिझाईन केलेले आहे दुकानाचे आमच्या. अशा लाइटिंग केलेले आहेत.
हे बघा दुसरं केबिन.
इथं बसायला पण जागा केलेली आहे आणि इथं असे शोकेस लावलेले आहेत.
ही इकडं शोकेस बघा कसा लावलेला आहे, असा लावलेला आहे शोकेस आमचा.
असे शोकेस लावलेले आहेत. आणि इकडची ही मेन दारातनं मी आले ना ती इकडची बाजू.
सोफे बसण्यासाठी पडदे असे केलेत.
इथं सोफे वगैरे लोकांना बसायला ठेवलेले आहेत. देवघर आहे इकडं. असे सोफे मांडल्यात आणि ह्याची थोडीफार डिझाईन पण केलेली आहे. पडदे, असे पडदे लावलेले आहेत आम्ही. बघा, असे पडदे लावलेले आहेत.
असे पडदे लावलेत.
असं स्टुडिओ आहे आमचं.
बारक्या मुलाचं केबिन आहे त्या स्टुडिओमधलं, तिथंच ह्या साईडचं.
इथं माझ्या मुलाचं केबिन आहे.
या आमच्या दोघांचा फोटो आहे हा अल्बममध्ये, खुर्ची
ही त्याची खुर्ची, इथं केबिन आहे त्याचं. इथं त्याचं कॉम्प्युटर वगैरे.
आणि असं त्याचं केबिन आहे.
आमचा दोघांचा फोटो केलेला आहे बरं का.
हे फोटो आमच्या दोघांचा.
बघा, आमच्या दोघांचा फोटो केलेला आहे आमच्या दुकानात.
हे हे त्याचे सर आहेत, त्यांना शिकवलेलं, त्याची डिग्री ही फोटोग्राफीची.
ही माझ्या मुलाची. आणि असे शोकेस लावलेला आहे, कॅमेरे वगैरे.
शोकेस लावला इथं. ही त्याचे सर आहेत, सचिन भोर हे त्याचे सर आहेत, त्यांच्याकडे शिकलाय तो, पुण्याचे.
ही माझ्या मुलाचे सर आहेत. सर आहेत हे.
पुण्यामध्ये त्यांचं मोठं हे आहे, त्यांच्याकडे शिकायला होता तो.
त्यांच्याकडं माझा मुलगा शिकला पुण्यात. फोटोग्राफीतनं डिग्री केली त्यांनी. छान शिकवतात सर ते.